नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचं आपल्या multipleinfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे संजय गांधी निराधार योजनेचा सप्टेंबरचा हप्ता आणि बऱ्याच जणांना सप्टेंबरचा हप्ता जमा झाला नाहीये, तर त्याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत मित्रांनो. त्याच्यामुळे जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या संजय गांधी निराधार योजना तसेच विविध योजनांचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. त्याच्यामुळे मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचा जो लाभ आहे, जे पैसे आहेत मित्रांनो, ते 11 तारखेपासून सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर भरपूर जणांच्या खात्यामध्ये पैसे आहेत ते जमा होऊन गेले आहेत. तर याचे जे काही मित्रांनो आपण याच्या आधी व्हिडिओ टाकले होते, तर 9 सप्टेंबरला हे पैसे जमा व्हायला पाहिजे होते, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या आणि त्या तांत्रिक अडचणींमुळे 9 आणि 10 तारखेला फक्त काहीच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रक्कम झाली होती, परंतु भरपूर साऱ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 11 तारखेपासून ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली. तर त्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ सुद्धा केले होते मित्रांनो. परंतु मित्रांनो, आता याच्यामध्ये अशी गोष्ट झाली आहे, तर 11 तारखेला भरपूर साऱ्या लाभार्थ्यांना पैसे मिळाले, परंतु बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे अजूनपर्यंत जमा झाले नाहीत. तर आपण थोडी याच्याबद्दल चौकशी केली होती मित्रांनो, परंतु याच्यामध्ये सरकारकडून बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना इथे बाद करण्यात आलं आहे. तर जर जे लाभार्थी इथे पात्र नसतील त्यांना तर बाद केलंच आहे, परंतु ज्या लाभार्थ्यांना आजपर्यंत पैसे मिळत होते त्या लाभार्थ्यांना सुद्धा इथे सरकारकडून बाद करण्यात आलंय. तर मित्रांनो, त्यांना नेमकं बाद कशामुळे केलं ते आतापर्यंत समजू शकलं नाहीये, परंतु याच्यामध्ये मित्रांनो आता थोड्या दिवसानंतर ते आपल्याला समजणार आहे. जेव्हा आपण त्या वेबसाईटवरती चेक करू तेव्हाच आपल्याला ते कळू शकतं. तर मित्रांनो, बाद का करता येतं किंवा जे काही लाभार्थी आहेत ते बाद का होऊ शकतात याच्याविषयीचे थोडे प्राथमिक कारण असू शकतात. त्याच्यामध्ये मित्रांनो सर्वात पहिलं कारण म्हणजे तुमचं जे काही DBT आहे मित्रांनो, DBT म्हणजेच तुमचं आधार कार्डला जे बँक अकाउंट सीडिंग असतं, म्हणजेच बँक अकाउंट मॅपिंग असतं, ते तुमचं झालेलं नसेल किंवा चुकीचं झालं असेल किंवा तुमचा जो काही हयातीचा दाखला असेल तो हयातीचा दाखला तुम्ही तहसीलदाराकडे जमा केला नसेल किंवा मित्रांनो तुमची बँक KYC ते अपूर्ण असेल किंवा अशा प्रकारचे वेगवेगळे इथे प्राथमिक कारणं असू शकतात. परंतु मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जर इतर काही कारण असेल तर आपल्याला ते नंतर वेबसाईटवरती कळू शकतं. आता जर का मित्रांनो आपण वेबसाईटवरती जाऊन जे काही समाज कल्याण विभागाची वेबसाईट आहे त्याच्यावरती जर का तुम्ही आता चेक केलं, तुमचा आधार नंबर टाकून जे काही लाभार्थी स्थिती आपण जर का चेक केली त्याच्यामध्ये आता जर का तुम्हाला पैसे आले असतील तर तिथे फक्त सक्सेस असं दाखवेल आणि जर का तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जर का आले नसतील तर तिथे काहीच दाखवणार नाही. तर आपण मित्रांनो याच्याबद्दल थोडी माहिती घेतली तर आम्हाला अशी माहिती मिळाली की आता याच्यामध्ये 4-5 दिवस झाल्यानंतर आपण जेव्हा लाभार्थ्यांचं स्टेटस तिथे चेक करू तेव्हा तिथे आपल्या स्टेटसमध्ये तुम्हाला लाभ का मिळाला नाही, तुम्हाला अपात्र का करण्यात आलं त्याच्याविषयीचं सविस्तर कारण तिथे येऊन जाईल. तेव्हाच मित्रांनो आपल्याला त्याच्यावरती काही काम करता येऊ शकतं. आता जेव्हा आपण 4-5 दिवसानंतर ते स्टेटस चेक करू त्याच्यामध्ये कोणतं कारण येतं, कोणत्या कारणामुळे तुम्हाला अपात्र केलं आहे त्याच्याबद्दल जेव्हा माहिती येईल तेव्हा जर का तुम्ही पात्र असून सुद्धा जर का तुम्हाला अपात्र केला असेल तर बद्दल आपण थोडी माहिती घेऊ आणि त्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण घेऊ. जर का तुम्हाला पात्र असून सुद्धा अपात्र केला असेल तर तुम्हाला पात्र कसा करता येईल त्याविषयीचा आपण 100% काम करणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो घाबरायचं कारण नाही, कारण की वितरण अजून सुद्धा चालू आहे. बऱ्याच साऱ्या तालुक्यांमध्ये, बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये अजूनपर्यंत बऱ्याच जणांना वितरण व्हायचं बाकी आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये करायचं काय आता, तर तुम्हाला आता कालपासून वितरण चालू झालं आहे, तर अजून 2 दिवस तुम्हाला वाट बघायची आहे. 2 ते 3 दिवसानंतर जर का तुम्हाला पैसे आले नाहीत तर कृपया व्हिडिओ खाली कमेंट करा. तुम्हाला जर का पैसे आले नसतील तर तुमचा जो काही लाभार्थीचे स्टेटस आहे ते आपण चेक करून घेऊ आणि कशामुळे आले नाही ते आपण कशा प्रकारे चेक करायचं, कशा प्रकारे कारणं शोधायचे ते आपण एका सविस्तर व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. तर मित्रांनो आजची एवढीच आनंदाची गोष्ट आहे की काल मित्रांनो 11 सप्टेंबर 2025 रोजी संजय गांधी निराधार योजनेचे पैशांचे वाटप चालू आहे आणि बऱ्याच जणांना 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येऊन गेले. तर मित्रांनो तुम्ही आता काय करायचंय, जर तुम्हाला निराधार योजनेचे 1500 तुमच्या खात्यामध्ये जमा झाले असतील तर कृपया या व्हिडिओ खाली कमेंट करा आणि कमेंटमध्ये 1500 रुपये आम्हाला आलेत असं टाका, तुमचा तालुका टाका, तुमचा जिल्हा टाका, किंवा जर का तुम्हाला आले नसतील तर त्याप्रमाणे तुम्ही तुम्हाला पैसे मिळाले नाहीत असं टाका आणि तालुका आणि जिल्हा तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला टाकायचं आहे मित्रांनो. आणि आता याच्यापुढे मित्रांनो आपण जे काही संजय गांधी निराधार योजनेचे वेगवेगळ्या योजना असतात किंवा वेगवेगळे अपडेट असतात ते आपल्या चॅनलवरती आपण रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला सर्व अपडेट वेळोवेळी पाहायचे असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.